हां, त्या इतापेच्या इथं मी चांगल्या रस्त्याचे त्या दिवशी फोटो पाठवले तुम्हाला.
आणि चांगले रस्ते खणतायत ताई. खणतायत चांगले रस्ते ते.
चांगले रस्ते करतात.
ते का कोण करते तिथं, कोण बघते इथे? इतापीच्या इथलं कोण पाहतंय?
हा हा हा.
कसे काय कामं काढली चांगल्या रोडची तोडून?
नाही, ते जे सुरू झालंय ते आधीच पास झालेलं सेविंग मधलं काम आहे, नवीन नाही काढलेलं.
नाही, ते रिजेक्ट करा ना. तुम्ही चांगले रोड का तोडता?
नाही, नवीन कुठलं सुरू नाही केलं.
एवढा आमचा पैसा प्रॉपर्टी टॅक्सचा वर आलाय, तर पाण्यात आम्हाला सूट द्या, प्रॉपर्टी टॅक्स मध्ये सूट द्या आम्हाला.
आणि त्या ठिकाणी काय झालं की बऱ्याच बऱ्याच तिथं दोन मिनिटं.
ट्रॅफिक होत आहे ताई, ट्रॅफिक होत आहे, खणलंय ना चांगलं.
तुर्भे झोपडपट्टीमध्ये आणि टेंडर न निघता तिथल्या माजी नगरसेवक, जो पाच वर्ष नगरसेवक नाही, त्यांनी उद्घाटन केली. कशी काय केली?
प्रायव्हेट केलं, ऑफिशियल काही केलेलं नाही.
प्रायव्हेट कशी करू शकतात? प्रायव्हेट पण कसे
बरोबर आहे, पण तुम्ही
आणि
ऑफिशियल काही नाही केलं.
ती कामं का काढायच्या अगोदर मला दाखवा आता कुठली कामं आहेत ती.
ताई, हां ताई, आज काय गटराचं पण काम चालू केलं आहे विना टेंडरने.
विना टेंडरनी.
काम चालू आहे एवढी पी सी सी कंपनीच्या इथे तुर्भे हनुमाननगर.
काय विना टेंडर?
आज माहीत पडलं काम चालू झालं.
हनुमान नगर. नाही नाही, बघतो मी तिथे काय म्हणतो बघतो.
हे बघा, एकही काम मला तिथलं न विचारता जर केलं,
नाही, आम्ही ते स्पष्ट आदेश दिले, बिना टेंडरचं कुठलंही काम करायचं नाही.
मी स्पष्ट सांगते आज तुम्हाला पहिल्यांदा आणि लास्ट. मी दहा वेळा येऊन इकडे इतर नेत्यांसारखं तुम्हाला शिवीगाळी नाही करणार, आणि नाही केलं तरी बोलतात केली, तुम्हाला कधी केली नाहीच आहे. पण तुम्हाला एकच आता मी सिरियसली सांगते सगळ्या अधिकाऱ्यांना, आतापर्यंत मी बोलली नाही कुठल्या अधिकाऱ्यांना, पण आज सांगते, कुठलं गटाराचं काम आहे, कुठल्या कामाची भूमिपूजन झाली ती ताबडतोब बंद करा. ही कामं कशी पद्धतीने करायला पाहिजे आणि केली पाहिजे, तर त्या अधिवेशनानंतर आल्यावर सगळ्या कामाचा आढावा जो आहे तो घेतला जाईल. मग त्याच्यात हॉस्पिटल विषय असेल, बेलापूर विलेज असेल किंवा पा तुमचं दिवाळा असेल, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होऊन वेगवेगळे फेरीवाले असतील, जे लोक खरोखरच तिथले स्थानिक लोक आहेत त्यांना तिथे जागा मिळाली पाहिजे. स्टॉल लावायला जागा नाही आहे तर आपल्या माध्यमातून आम्ही ते वाचलं आणि वेगवेगळे प्रश्न हाताळले. सिडकोत बरेचसे जे सोशल प्लॉट आहेत त्याचे एफ एस आय देत नाहीत अजून. बरेचसे मंदिरं बांधलेली आहेत, त्या मंदिरांचे जे प्लॉट आहेत ज्यांनी बांधले त्यांना ते दिले पाहिजे. त्याच्यासाठी एक वेगळं विशेष असं धोरण तयार करा. पाचशे मीटरच्या प्लॉटपर्यंत त्या त्या मंदिरांना ती जागा देण्यात यावी. त्या पद्धतीने मी मागणी केली की नवी मुंबईत आपण बघितलं, नेरूळ जा, सीवूड जा, बेलापूर जा, आमची टेकडी जा, अनेक मंदिरं बनलेली आहेत, मस्जिद बनले आहे, गुरुद्वारा बनले, चर्च बनले, काय काय मठ बनले आहेत, अनेक प्रकारचे सामाजिक धार्मिक कामं लोक करत आहेत. तर त्या त्या हिशोबाने पाचशे चौरस मीटरचा मीटरचा प्लॉट त्या संस्थांना देण्यात यावं, असे किती प्लॉट आहेत ते फायनाट करावे, त्याच्यासाठी धोरण ठरवावं. त्याच्यानंतर पत्रकार भवन आहे ते सुरू करावं. तर ते म्हणाले आमच्याकडे नाही आहे. तर ते तर मग येणाऱ्या अधिवेशनात तो प्रश्न घेणार आहे की पत्रकार भवन बनले ते सुरू झालं पाहिजे. त्याच्याजवळ त्याचं धोरण एक बनवायला सांगितलं. ज्येष्ठ नागरिकांचं ओल्ड एज होम आहे ते एक बनलं पाहिजे. सिडकोत अनेक प्रकल्पग्रस्तांना अजूनही शाळेचे भूखंड मिळाले नाहीत, त्या संदर्भात चर्चा केली, वेगवेगळ्या विषयावर केली. आणि आज अधिवेशनाला जायच्या अगोदर आपल्या विभागात काही काही कामं जी बाकी आहेत त्याच्याबद्दल आम्ही एम डीशी पण बोलणं केलं, आयुक्तांशी केलं, सर्व अधिकाऱ्यांशी केलं.